गाड्या स्लिप मारत आहे, हे बघा, स्किड करत आहे. हा ट्रक पण नाही येते पुढं. आता पोलीसची गाडी आहे.
ओ थंडे.
चलो खुदा हाफिज, मिलेंगे. तर झेलम एक्सप्रेसचा प्लॅटफॉर्म डिक्लेअर झालेला आहे. विश्राम घरभर विचारलं मी, पण तिथे रूम काही एवढा खास नाही आहेत, म्हणजे माणसं थांबू शकतात पण लेडीजसाठी नको ते. तर महाराष्ट्रामध्ये आलो आम्ही, बराच वेळ झाला आणि महाराष्ट्रामध्ये येऊन खूप चांगलं वाटतं मित्रांनो. आता खाली उतरलं थोडं, खूप स्नो, जोरदार snowfall चालू आहे, हेवी ट्रॅफिक. हे रस्ते बघा कसे झाले एकदम स्लिपरी. आता थोडी ट्रॅफिक नॉर्मल झाली, बराच वेळ आम्ही फसलो होतो, तरी गाडी एकदम स्लो जात आहे. आता बर्फ खूप जमा झालाय रस्त्यावर. पेट्रोल पंप बघा ते वरती सगळं बर्फ जमा झालाय. 18. आता snowfall थांबला मित्रांनो. तर आता लवकर पोहोचू आम्ही जम्मूला. आमची ट्रेन रात्री 12 वाजता आहे, काही प्रॉब्लेम नाही, अजून भरपूर वेळ आहे. आता इथं थांबला snowfall, इकडे काही स्नो पडून गेला इकडे snowfall, पण कमी. तुम्हाला दाखवतो, हे बघा इकडे पडून गेलेला आहे. तर कसं वाटलं तुम्हाला आजचा snowfall? <clears throat> मी सुद्धा माझ्या आयुष्यात पहिल्यांदाच बघतोय snowfall. मला तर जाम भारी वाटलं. हे आमचे सगळे
ओ थंडे.
हो थंड आहे. आता पोलीसची गाडी बघा, ट्रॅफिक जाम किती आता इकडे. आता टोल नाका आलाय, गाड्या स्लिप मारत आहे, हे बघा स्किड करत आहे. थार हा ट्रक पण नाही येते पुढं. आता बनिहाल अर्ध्या घंट्यात बनिहाल येईल. बनिहालच्या पुढे गेलं की मग हे बर्फ संपून जाईल. स्नो सॉक्स आहे का? सॉक्स आहे का?
आता इकडं झालं, बर्फ कमी झाला, स्नो कमी झाला. स्टॉप घेतो आता. आता उधमपूरच्या पुढे आलो, टी ब्रेक घेतोय. आणि हे खात आहे कलाडी. नाही, मी नाही खात कलाडीच ना, कलाडी कलाडी, ये कलाडी मैंने कभी खाई नहीं. ऑमलेट जैसा लग रहा है, ऑमलेट.
अंदर चीज़ है, लोकल चीज़ है ये।
हाँ, लोकल चीज़ है, ऑमलेट नहीं है क्या?
चीज़ होता है, लोकल चीज़, लोकल चीज़ है।
अच्छा.
आता जम्मूला पोचतो आम्ही 15 मिनिटात. 9 किलोमीटर बाकी अजून. आता वाजले आहेत 7:30. आम्हाला बराच वेळ लागला, आम्ही 2-3 वेळ थांबलो रस्त्यात जेवण करायला वगैरे, त्यामुळे अजून ट्रेनला बराच वेळ आहे. तर चांगला राहिला प्रवास आणि काश्मीर ट्रिप जबरदस्त राहिली आमची. शेवटचा दिवस तर अमेझिंग होता, जो आजचा दिवस जेव्हा आम्ही रिटर्न येतोय, मजा आली खूप. स्नोफॉल एक्सपिरियन्स केला. तर आता आम्ही उतरलो, 8 वाजले. आता इथून railway station, Jammu railway station 1-2 kilometre आहे. आम्ही जातो आता रेल्वे स्टेशनला, सामान काढून घेतो. चलो खुदा हाफिज, मिलेंगे समर में, अप्रैल में, जून, वो टाइम पे.
जब आप आओगे अवेलेबल है आपस में.
ओके, बढ़िया रहा अपना.
यूट्यूबर।
या डाल दूंगा वीडियो, देख लेना, सब्सक्राइब कर लेना.
बिल्कुल कर लूंगा.
चलो अहमद.
बहुत बढ़िया लगा.
तर आम्ही पोचलो आता जम्मू तवी रेल्वे स्टेशन. 8:30 वाजले. आमची ट्रेन आहे 12 वाजता, 11:45 वाजता. इथं सुद्धा आहे ना, जम्मूच्या या स्टेशनच्या बाजूलाच आहे ना, हे बघा हॉटेल वगैरे आहेत, विश्राम घर, हॉटेल्स, ले रॉय, भोजनालय आहे. इकडे पण भोजनालय आहे, तुमची जेवणाची सोय होऊ शकते इथं. तर रात्री बेरात्री आले तर तुम्ही इथं थांबू शकता. हे जे विश्राम घर आहे ना, इथं 2-4 घंट्यासाठी पण रूम मिळते, तर तुम्ही थांबू शकता इथे. आपल्या भारताचा झेंडा. तर आम्ही इन्क्वायरी केली, जम्मू तवी ते पुणे झेलम एक्सप्रेस इथूनच निघणार आहे. ते मागच्या वेळेस काम चालू होतं ना तिथं, म्हणून ती विजयपूरला थांबली होती. आता पण काम सुरू आहे प्लॅटफॉर्मचं. आलो आम्ही प्लॅटफॉर्मवर, वेटिंग हॉल. चलो वेटिंग हॉलमध्ये जाऊ. इथं भोजनालय पण आहे. चल, फर्स्ट टाइम सेकंड आहे. तर झेलम एक्सप्रेसचा प्लॅटफॉर्म डिक्लेअर झालेला आहे, इथूनच निघणार आहे. हे प्लॅटफॉर्म नंबर 1 वरून निघणार आहे ती. आता थोडं काहीतरी खाऊन येतो मी इथून, कारण की आमच्या ट्रेनला आता वेळ आहे अजून 11:45 वाजता. इकडं पण थंडी आहे, पण आता आम्ही <clears throat> काश्मीरमधून आलो तर जम्मूची थंडी काय वाजत नाही तेवढी. हे आता नॉर्मल थंडी वाजत आहे. आता पुण्याला गेल्यावर तर मला इतकी गरमी होईल तिथं आता की असं वाटतं की एसीच लावा लागतो का काय. हे जम्मू स्टेशन समोर हे विश्राम घर आहे. इथे विचार चौकशी करून येतो एकदा, काय रेट आहे, कसं आहे.
विश्राम घरभर विचारलं मी, पण तिथं रूम काय एवढा खास नाही आहेत, म्हणजे माणसं थांबू शकतात पण लेडीजसाठी नको ते. तिथं 100 रुपये घंट्याने पण थांबू शकतात किंवा मग तो 700 रुपये म्हणे सकाळपर्यंत थांबायचं असेल तर. तर मला काय आवडलं नाही, ते चांगलं नाही आहे. झेलम एक्सप्रेस प्लॅटफॉर्म नंबर 1. आता वाजले 11:15 आणि पुणे जम्मू तवी एक्सप्रेस आली आहे प्लॅटफॉर्मवर. 11078 नंबर आहे, down to Pune. Coach position आहे आमची, आपला थर्ड AC आहे. आता ट्रेन झाली चालू, 11 वाजून 40 मिनटं झाले. आम्हाला बुलढाण्यातले पण आमचे मित्र भेटले, पूर्ण सीट इकडचे बुलढाण्यातले सगळे, सॉरी पुण्याचे सगळे. 2 दिवसानंतर पोचू, म्हणजे कमीत कमी 2 दिवस लागतात. ही ट्रेन लेट राहतेच, तसं 40 घंटे लागतात. परवा पोचू. तर आता मस्त झोपतो, मग भेटूया आपण सकाळी. चला मग, शिव सकाळ मित्रांनो. आता मी पोचलो आहे पानिपतच्या पुढे. हे स्टेशन आहे सामलखा म्हणून. तर 12:15 वाजता पोचू दिल्लीला. आम्ही सध्या मथुराला पोचलो आणि दिल्लीला असताना आम्ही झोमॅटोवरून ऑर्डर केलं होतं व्हेज फ्राईड राईस. तर ट्रेनमध्ये काही जेवण चांगलं नसते म्हणून झोमॅटोवरून ऑर्डर केलं. ते बरोबर मथुरा स्टेशनला आलं, म्हणजे 1 घंटा आधीच आम्ही ऑर्डर केलं होतं. तर त्यांनी बरोबर आणून दिलं इथं. तर तुम्ही असं ऑर्डर करू शकता झोमॅटोच्या ॲपवरून. बघतो आम्ही कसं टेस्ट आहे. टिश्यू पेपर पण आहेत,
गरम वाटत आहे. आपली ट्रेन लेट झाली थोडी.
चांगलं आहे, टेस्ट करून बघ.
गरम गरम खाना है मथुरा के पेड़े.
तर महाराष्ट्रामध्ये आलो आम्ही, बराच वेळ झाला आणि महाराष्ट्रामध्ये येऊन खूप चांगलं वाटते मित्रांनो. आपल्याकडे खायला पण चांगलं भेटते प्लॅटफॉर्मवर. तिकडं दिल्ली साईडला चांगलं जेवण नाही, काय नाही, इवन फळं नाही भेटत इथं. आपल्या इथं आता मनमाड गेलं मागं जंक्शन, मनमाडला केळी, द्राक्ष, पेरू, वडापाव, कचोरी, भेळ, इडली, वडा सगळं भेटत होतं आणि ते पण रिझनेबल रेटमध्ये. त्यामुळं आपला महाराष्ट्र महाराष्ट्र आहे. जय महाराष्ट्र. दुसऱ्या राज्यामध्ये 4-5 दिवसानंतर ना बोर व्हायला लागते. इवन काश्मीरमध्ये पण आम्ही म्हणजे ते कंटाळा आलता आम्हाला, ते बर्फ वगैरे पाहून पाहून पाहून. थंडी पण एवढी भयानक की एकदम म्हणजे हड्ड्यापर्यंत जात होती थंडी. तर मग अशा ठिकाणी ना आपण जास्त दिवस नाही राहू शकत. 5 दिवस खूप झाले, बर्फामध्ये नाही जमत आपल्याला. असं वाटतं आपण कधी जातो आपल्या महाराष्ट्रामध्ये आणि कधी उन्हात बसतो मस्त. आता पोचू आम्ही बरोबर राईट टाईम, 1 घंटाच लेट आहे ट्रेन. 5-6 वाजेपर्यंत पोहोचू. 4चा टायमिंग आहे ट्रेनचा. या ट्रेननं बराच वेळ लागतो, 40 घंटे. कधी कधी वैताग घेऊन जातो, कारण की आपल्याला सवय नसते 40 घंटे ट्रेनमध्ये बसण्याची. पण ट्रेनचा प्रवास स्वस्त आहे ना फ्लाईटपेक्षा. तर एखाद्या वेळेस तुम्हाला जायचं असेल काश्मीर किंवा वैष्णवी मातेच्या दर्शनाला, तर या ट्रेनचा उपयोग तुम्ही करू शकता.
आता आलं दौंड स्टेशन. आम्ही 1 घंट्यात 5 वाजेपर्यंत पोहोचून जाऊ. सध्या 4 वाजले आहेत. छान राहिला पण आमचा Kashmir Trip, मजा आली खूप. सुद्धा कधी चान्स भेटला तर काश्मीरला नक्की जा. आपल्याला ॲक्च्युली फॉरेनमध्ये जायची काहीच गरज नाही आहे, आपल्या भारतातच बरंच काही बघण्यासारखं आहे. काश्मीरसुद्धा एक स्वित्झर्लंडसारखंच आहे, मजा येते. आणि विंटरमध्ये तर ॲडव्हेंचरस ट्रिक आहे विंटरची स्पेशली. तर तुम्हाला कसे वाटले माझे आतापर्यंतचे काश्मीरचे सर्व व्हिडिओ नक्की मला कमेंट करून सांगा आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. सबस्क्राईब तुमच्यासाठी फ्री आहे, पण मला त्यांना मोटिवेशन मिळते. मी अजून तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येऊ शकतो, नवीन नवीन लोकेशन तुम्हाला दाखवू शकतो. तुमचा सपोर्ट नक्की माझ्यासोबत ठेवा. मी अजूनसुद्धा याच्यापेक्षा चांगले व्हिडिओ तुमच्यासाठी नक्की घेऊन येत जाईल. तर फायनली मित्रांनो, आम्ही 40 घंट्यानंतर पोहोचलो पुण्यामध्ये, आपल्या सुंदर पुण्यामध्ये. तर छान वाटत आहे, पुण्यात क्लायमेट चांगलं आहे. थंडीने आता मला याच्यात गरमी होते, आता मी घातलं आहे. तर माझे सर्व व्हिडिओ नक्की बघा, सगळे व्हिडिओ चांगले आले आहेत काश्मीरचे आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आता हा व्हिडिओ संपवतो इथे, आम्ही जातो आता घरी. तर चला मग भेटूया, तोपर्यंत जय शिवराय, बाय बाय.